नमस्कार, मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक, वनस्पती माहिती तज्ज्ञ या नात्यानं आज आपण माझ्या शेतामध्ये भुईमुगाची पेरणी केलेली होती. मी तुम्हाला तो व्हिडिओही टाकला होता. विषमुक्त शेती विषमुक्त अन्न याच्या अंतर्गत आपण जर सेंद्रिय पद्धतीनं विषमुक्त शेती जर केली तर पिकामध्ये काय तफावत आपल्याला पाहायला मिळते किंवा पिकाची जी रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते किंवा नसती. कारण बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की रासायनिक खताशिवाय पिकं चांगली येत नाहीत, परंतु विषमुक्त शेती विषमुक्त अंतर्गत आपण जर रासायनिक खताचा उपयोग न करता चांगल्या पद्धतीचे जर सेंद्रिय औषधं जरी आपण वापरले तरी पीक चांगलं येऊ शकते. बघा, हे माझा भुईमुग आहे. हा भुईमुग पेरणी करताना मी नामांकित चांगल्या डब्ल्यू एच ओ प्रमाणित असलेल्या अपेडा सर्टिफाईड कंपनीचं औषध मी या शेतीसाठी, या बियाणासाठी वापरलेलं आहे. भुईमुगासाठी ते पॉवर प्रीमियम आणि ग्रो असे दोन औषध वापरले आहेत बघा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आज माझ्या भुईमुगाला अठरा दिवस पूर्ण झालेले आहेत. अठरा दिवसामध्ये हे बघा तुम्ही या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठवा माथा असे उगवण शक्तीपासून तुम्ही बघू शकता अठरा दिवसामध्ये जवळपास सात पानावरती हा भुईमुग इंचावरती असणारा हा वर वाढलेला आहे. हे चांगल्या पद्धतीचं पीक विषमुक्त शेती विषमुक्त अन्न रासायनिक खताचा उपयोग न करता येऊ शकते हे मला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. कारण बरेचसे शेतकरी म्हणत असतात की माऊली तुम्ही खूप व्हिडिओ बनवता आणि जवळपास अकरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला माहितीही सांगता, पण सगळ्याचं उत्पन्न चांगलं येतं आहे का? तर मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल, ज्या ज्याही अकरा जिल्ह्यामध्ये मी शेतकऱ्याला जवळपास सव्वा लाख शेतकऱ्यापर्यंत मी पोहोचलेला आहे आणि सव्वा लाख शेतकऱ्याच्याही प्रतिक्रिया ह्याच आहेत की माऊली तुम्ही सांगता त्या पद्धतीने तर निश्चित योग्य वेळी योग्य जर नियोजन केलं तर उत्पन्नसुद्धा चांगलं येऊ शकतं. हे बघू शकता तुम्ही, हा भुईमुग कुठंही मर नाही, चांगल्या पद्धतीची उगवण शक्ती झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं पाहिजे ज्या पद्धतीनं पेर केली त्याच पद्धतीनं उगवण शक्तीलासुद्धा हे बियाणं निघलेला आहे भुईमुगाचं, बघू शकता तुम्ही. हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच हेतू आहे की रासायनिक खताचा उपयोग न करता सुद्धा चांगल्या पद्धतीचं पीक येऊ शकतं. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की कमी खर्च करा, विषमुक्त शेती करा आणि केमिकलचा वापर आपल्या जमिनीला करू नका, जेणेकरून आपली जमीन चांगली राहील. हे बघू शकता तुम्ही, ही जमीन पहा किती भुसभुशीत जमीन आहे बघा, हे बघू शकता तुम्ही बघा. कारण जमीन ही चांगली जर राहिली तर आपली जमीन चांगली पिकल, जास्त चिरंकाळ टिकल आणि याच जमिनीमधून आपण लाखो कुटुंबाला जीवन जगण्याचं, अन्न देण्याचं काम आपण शेतकरी बांधव करीत असतो. म्हणून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. काळ्या माईचं रक्षण करणं हे आपल्या हातात आहे आणि जमीनसुद्धा ही चांगली राहील याचं नियोजन आपण केलं पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी असं पीक आपल्याला जरी घ्यायचं असेल तर रासायनिक खताचा उपयोग न करता आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करा. खूप काही झपाट्यानं या कलियुगामध्ये, विज्ञानाच्या युगामध्ये खूप काही नवीन नवीन औषधं की तात्काळमध्ये चालू होतात. प पूर्वीचं होतं की शेतकरी म्हणायचे की बाबा जमिनीला जर रासायनिक खताचा उपयोग नाही केला तर पीक चांगलं येत नाही, पण आज विज्ञानाच्या टेक्नॉलॉजीनं खूप काही उपयोग केलेला आहे आणि रासायनिक खतापेक्षा हे केमिकलयुक्त असणारे सुद्धा औषधं चांगल्या पद्धतीचं कमी खर्चामध्ये सुद्धा आपल्याला काही घरगुती करता येतात. त्याच्यामध्ये जीवामृत असेल, वेस्ट डिकम्पोजर असेल, बायोमिक्स असेल, एन पी के असेल किंवा जम्बोमध्ये आपण दशपर्णी असेल, मिश्र असणार शे खतापासूनसुद्धा चांगल्या पद्धतीचं औषधं आपल्याला तयार करता येतात आणि त्याला खर्च फार कमी लागतो. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न आपल्याला घेता येते, हेच मला या ठिकाणी सांगून द्यायचं आहे आणि आपण सर्वांनी अशी शेती करावं हेच या ठिकाणी सांगेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.